ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड शिवस्मारकाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार लोकार्पण. नगरपंचायत प्रशासकीय इमारत, रेसिडेन्सी क्लबचेही होणार भूमिपूजन. चंदगडमध्ये उभारलेल्या भव्य छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा शिवस्मारक आणि चंदगड नगरपंचायतीच्या प्रशासकीय इमारत तसेच नगरपंचायतीच्या नरसिंगराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सी क्लबचे भूमिपूजन कोनशिला समारंभ रविवारी दहा फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी चंदगड मतदारसंघाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जाहीर नागरी सत्कार करण्यात येणार आहे. हा सोहळा सर्वांच्या सहकार्याने होत असून याला तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केलं. नगरपंचायत आणि शिवस्मारक कमिटी यांच्या वतीनं नगरपंचायतीमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली.
कुठल्या कार्यक्रमांचं केलेलं आहे का?
चंदगड विधानसभामध्ये.
त्या दिवशी चंदगडमध्ये चंदगड नगरपंचायतीच्या आवारामध्ये तीन कार्यक्रम होणार आहेत. पहिला कार्यक्रम स्वर्गीय नरसिंग गुरुनाथ पाटील रेसिडेन्सीचा पायाभरणी आणि कोनशिला समारंभ हा अकरा सव्वा अकरा ते साडे अकराच्या दरम्यान होईल. त्याच्या पाठोपाठ संभाजी महाराज चौकातून भव्य अशी रॅलीच्या माध्यमातून ढोल ताशा आणि इतर सर्व नागरिकांच्या उत्साही वातावरणात पारंपरिक वेशभूषेमध्ये चंदगडचे नागरिक सर्व ह्या नेते मंडळींना घेऊन शिवस्मारकाकडे पोचतील. तिथलं शिवस्मारकाचं लोकार्पण सोहळा होईल आणि त्यानंतर आपल्या चंदगड नगर पंचायतीच्या प्रशासकीय इमारतीचा कोनशिला आणि भूमिपूजन समारंभ, कोनशिला अनावरण आणि भूमिपूजन समारंभ तिथं होईल आणि नंतर व्यासपीठावरती त्यांचा जाहीर नागरिक सत्कार चंदगड वासियांच्या वतीनं आपण सर्वांनी तो करायचा आहे. असे तीन कार्यक्रम आणि एक जाहीर सभा त्या दिवशी आपल्याला इथं वेळेत पार पाडायची आहे, कारण का आदरणीय उपमुख्यमंत्री यांना चार वाजता मुंबईला पोचायचं आहे. त्यामुळे हे सर्व कार्यक्रम आपण सर्वांनी वेळेत येऊन ते कार्यक्रम वेळेत करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा तऱ्हेची विनंती तमाम चंदगड वासियांना आणि चंदगड तालुक्यातल्या नागरिकांना या निमित्तानं करतो.
शिवसेनेचं धनुष्यबाण शिंदेनी नेलं. आज कालच एक अशी बातमी समजली की आम्हाला अजितदादा पवारांनी श शरदराव पवारांचं घड्याळ नेलं. याबद्दल आपण काय सांगू आज सांगू शकाल आज?
काल राष्ट्रीय नेते, आमचे नेते आदरणीय अजितदादांनी ह्या संदर्भात आपलं मत व्यक्त केलेलं आहे. निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलेला आहे तो आम्ही नम्रतेपूर्वक त्याचं स्वागत करतो. लोकशाहीमध्ये जो लोकशाहीचा मंत्र आहे की मेजॉरिटी ऑलवेज विन्स, आणि त्यामुळं जे बहुसंख्य आमदार आदरणीय अजितदादांच्या सोबत या महायुती सरकारमध्ये सामील झाले आणि पहिल्यापासूनच त्यांचं जे काय मत होतं की.